सकाळचा टाईम फक्त आपल्या कामाचा असतो आणि शांत असे निवांत कामं चालू असतात, कशाची गडबड नाही, घाई नाही, काही नाही. पण मध्येच आपल्याला जर कोणी म्हटलं की अगं सगळं स्वयंपाकाचं रेडी कर, मला जायचं आहे बाहेर. अगं कोणी कशाला, आपला नवरा, त्यांनी जर म्हटलं ना की स्वयंपाकाचं रेडी ठेव, मग काय माझा विचार होता आजचा मस्त आपण बाकीचे कामं करून घेऊया आणि शांततेनं स्वयंपाक करून घेऊ. आज मला पुरीचा आणि आलूच्या भाजीचा म्हणजे ग्रेव्हीचा असा माझा आजचा बेत होता. म्हटलं चला हेच बनवूया. मग रावांनी हुकूम सोडला, मग काय रेडी का व्हावंच लागलं स्वयंपाकासाठी. की सगळं पटापट कट करून घेतलं, मग मिक्सरमधून पूर्ण मसालासुद्धा काढून घेतला आणि भाजी फोडणी द्यायला घेतली. आणि भाजी कसं आलूची भाजी वा टाईम होत नाही शिजायला, पण जे रावांना घाई होती त्यामुळे म्हटलं चला हे लगेच झालं की इथं पीठ मळून घेऊया. आपण पीठ हे मळून ठेवलेलं होतं. मग काय हे जेवण करायला आले तेवढ्यातच पुरगीच कढई ठेवली आणि पुऱ्या करायला बसली. म्हणजे निवांत असं त्यांचं जेवणसुद्धा झालं, गरमागरम पुरी आणि भाजी. आणि त्यानंतर ना माझ्या माझा स्वयंपाकसुद्धा झालेला होता, घाई गडबडीचा का होईना पण झाला स्वयंपाक आणि टेस्टी झालेला होता मस्त. पुऱ्यासुद्धा काढून घेतल्या, अमूल्यानं सुद्धा जेवण करून घेतलेलं होतं. म्हणजे मी निवांत झाली होती जेवणाच्या आणि स्वयंपाकाच्या याच्यामधून. त्यानंतर ना माझे बाकीचे कामं होते ते करून घेतले. आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशा नवनवीन ब्लॉगमध्ये. बाय. आणि कमेंट नक्की करा का.